किरकोळ कारणावरून मारहाण, कोयत्याचा धाक दाखवून लुटमार अशा अनेक घटना पुण्यातून समोर येत असताना आता एक वेगळाच प्रकार समोर आलाय. वेश्यागमनासाठी बुधवार पेठेत करणाऱ्या लोकांचा घरापर्यंत पाठलाग करत ऑनलाईन पैसे टाकतो, कॅश द्या असे म्हणत पैसे उकळल्याचा प्रकार घडलाय. पैसे घेऊन ऑनलाईन न टाकता उलट तुम्ही बुधवार पेठेतून फिरत आहात असं सांगत तुमची बदनामी करू असं धमकावत त्यांच्याकडून पैसे लुटले. या प्रकरणी नांदेड सिटी पोलिसांनी दोन आरोपींना अटक केली आहे. बुधवार पेठेत वेश्यागमनासाठी जाणाऱ्या लोकांचा पाठलाग करत नंतर त्यांच्या घरापर्यंत जात पैसे उकळत असल्याचा प्रकार पुण्यातील नांदेड सिटी पोलीस ठाण्याच्या हद्दीतून समोर आला. या प्रकरणी पुणे पोलिसांनी दोन आरोपींच्या मुसक्या आवळल्या. आयुष राजू चौगुले, सदफ पठाण असं अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. या प्रकरणातील आरोपी असणारे दोघे जण हे फिर्यादी बुधवार पेठेत गेले असता त्यांचा पाठलाग करत त्यांच्या घरापर्यंत आले आणि तुम्ही आमच्याकडून वीस हजार रुपये ऑनलाईन देतो अशी बतावणी करत पैसे द्या, अन्यथा आम्ही तुमची बदनामी करू अशी धमकी दिली. आम्हाला पैसे द्या अन्यथा बुधवार पेठेत गेलात अशी तुमची बदनामी करू असा फिर्यादीला धमकावले. एवढ्यावरच न थांबता आरोपींनी पोलीस हेल्पलाईनवर कॉल करत आमच्याकडून वीस हजार रुपये घेऊन फसवणूक केल्याची पोलिसात तक्रार द्यायला सुरुवात केली. त्यानंतर नांदेडला पोलीस घटनास्थळी दाखल होऊन या सगळ्या प्रकरणाची शहानिशा केली. त्यानंतर पोलिसांच्या लक्षात आलं की हे दोन आरोपी फिर्यादीची फसवणूक करत आहेत. त्यानंतर या दोन्ही आरोपींना नांदेड सिटी पोलिसांनी अटक केली आहे.